मु मु खाल लागतात मग नंतर मोटरे खालच्या याच्यामध्ये फक्त साखर मेन म्हणजे याचा साखर तयार होतो आणि ती साखर तयार झाली मग काही वेळाने तिथं ते कोल्ड झाल्यानंतर काही वेळा तिथं टायमिंग द्यायला लागतो काहीतरी आपला त्या टाइम झाला की तो खाली पडतो ते खाली नंतर हे शॉप लावले त्याच्यानुसार ते समोर हॉपर लावले खाली बोल रे नाही कोणते काही माहिती सांग ना बोला

बोला बोला तुमचं नाव सांगा कुठले तुम्ही किती काम करता इथं वर्ष झाले असं काय म्हणून काम करता हा हे कोणता कारखाना आहे समर्थ सहकारी ओके तुमचं नाव काय असं का तुम्ही कुठले असं का

फिटर फिटर बरोबर किती वर्ष बसणं चार वर्ष ओके थँक्यू यूट्यूबला बरं माहिती तुम्ही होय माहिती तर पाहिजेन होय तुमचं नाव काय काका कापडे एम कापडे कुठले तुम्ही नाले बा काय म्हणून काम करता फिटर विटर किती वर्ष झाली तुम्हाला मला झाली चाळीस वर्ष नाव सर